खोपोली नगर परिषदेच्या वृक्ष लागवड अभियानाचा शुभारंभ. खोपोली शहरातील शेडवली पाण्याची टाकी परिसरात मियावाकी पद्धतीने वृक्ष लागवड अभियानाचा शुभारंभ खोपोली नगर परिषदेचे प्रशासक तथा मुख्याधिकारी डॉक्टर पंकज पाटील यांच्या हस्ते वृक्षारोपण करून झाले. खोपोली शहरातील विविध सेवाभावी संस्थांचे पदाधिकारी, खोपोली नगरपालिकेच्या शाळेतील विद्यार्थी, ज्येष्ठ नागरिक आणि विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या हस्ते वृक्ष लागवड करण्यात आली. मियावाकी पद्धतीने वृक्ष लागवड ही सध्याची गरज आहे. कमी जागेत जास्त संख्येने झाडांची संख्या वाढविणे हे आगामी काळात करणे आवश्यक असल्याने अशाच उद्यानांची निर्मिती शहरातील विविध भागात करण्यात येणार असल्याचे प्रतिपादन डॉक्टर पंकज पाटील यांनी केले. वृक्ष लागवडीनंतर त्यांचे संगोपन करण्यासाठी ठिबक सिंचन पद्धतीचा अवलंब करण्यात येईल असे सांगण्यात आले. ब्युरो रिपोर्ट, लोक हिंद वृत्तवाहिनी.